Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. हाफिजी हैदर अली शेख यांना खंडणीसाठी त्रास देणाऱ्यांवर कडक कारवाई करा, मौजे आगर ग्रामस्थांचा संताप, पोलिसाकडे तक्रार दाखल. मौजे आगर तालुका शिरोळ येथील सामाजिक कार्यकर्ते हाफिजी हैदर अली शेख यांना खंडणीसाठी त्रास देण्याचा प्रकार होत असल्याचे लक्षात आल्यानंतर मौजे आगर येथील ग्रामस्थांनी एकजुटीने याविरोधात शिरोळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. गेली 24 वर्षे समाजसेवेत समर्पित राहून त्यांनी आयुर्वेदिक औषधांच्या माध्यमातून नाममात्र शुल्कात सर्व जाती धर्मातील रुग्णांना वेदना आणि आजारापासून मुक्त करण्याचे कार्य प्रामाणिकपणे केले आहे. अशा सेवाभावी व्यक्तीस विनाकारण धमकावून त्रास देण्याचा आणि खंडणी उकळण्याचा प्रयत्न काही लोकांकडून केला जात असल्याने ग्रामस्थात तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. या घटनेमुळे मौजे आगर गावात संतापाचे लाट उसळले असून ग्रामस्थांनी अशा समाजविघातक प्रवृत्तींच्या व्यक्तींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी जोरदार मागणी केली आहे. हाफिजी हैदर अली शेख यांचे कार्य हे सामाजिक बांधिलकीचे मूर्त उदाहरण असून त्यांच्यावर होत असलेला अन्याय ग्रामस्थांना अस्वस्थ करणार आहे. या पार्श्वभूमीवर मौजे आगर येथील नागरिक एकत्र येऊन त्यांच्या समर्थनार्थ उभे राहिले असून हाफिजींच्या सुरक्षेसाठी योग्य ती कारवाई होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. खंडणी मागणाऱ्यांविरुद्ध कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
नमस्कार. मौजे आगरमध्ये 2 दिवसापूर्वी जो खंडणी मागण्याचा प्रकार घडला आहे, त्याच्या विरोधात मौजे आगरच्या समस्त सर्व धर्मीयांच्या वतीनं शिरोळ पोलीस स्टेशनला एक निवेदनपत्र दिलं आहे, ज्यामध्ये सर्व धर्मियांच्या सह्या आहेत. ते सर्व इथं उपस्थित होते आणि अधिकाऱ्यांच्या साक्षीनं ते सर्वांनी उपस्थित राहून साहेब पोलीस स्टेशन अधिकाऱ्यांना साकडं काढले. साहेब, ही समाजाला लागलेली कीड आहे. आमच्या गुन्ह्यागोविंदानं हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून समजलं जाणाऱ्या गावात जातीभेदाची तेढ निर्माण करून पैसे वसूल करणे असा हेतू ठेवून बाहेरगावच्या लोकांनी इथं गुंडगिरी, धमकावणे, खंडणी मागणे असले प्रकार करण्याचा प्रयत्न केला आहे. तो मोडून काढण्यासाठी आमच्या आगरमधील सर्व धर्मीय, सर्व पक्षीय लोक आज इथं हजर आहेत आणि सर्वांच्या वतीनं आम्ही प्रशासनाला आवाहन करतो की ही कीड लवकरात लवकर मोडून काढली. धन्यवाद.
माझ्या परीने जेवढं होईल तेवढं मी करेन, परंतु खंडणी म्हणून मी तुम्हाला देणार नाही. आणि असे प्रकार हे त्यांचे सगळीकडे आहेत. अगदी इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये आहेत. लोक भितात, अब्रूला भितात, अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. ब्लॅकमेल करून त्यांच्याकडनं पैसे काढणं हा त्यांचा धंदा आहे. असे अनेक गुन्हे जयसिंगपूरमध्येही त्यांच्यावरती दाखल झालेले आहेत. तेव्हा त्या गुन्ह्याला ते गुन्हे आणि हा मोठा गुन्हा खंडणीचा, त्या सगळ्याचा विचार करून पोलीस प्रशासनानं, म्हणजे अगदी SP साहेब, पंडित साहेबांनी सुद्धा याच्यामध्ये जातीनं लक्ष घालावं आणि त्यांच्यावरती मकोका खाली त्यांना अटक करावी. गुन्हेगारी, संघटित गुन्हेगारी त्यांची आहे, ती मोडून काढायची असेल तर त्यांच्यावरती मकोका लावावा, ही मागणी आम्ही निवेदनाद्वारे माननीय कदम साहेबांना दिलेली आहे. त्यांच्याकडून आता ती वरिष्ठाकडे जाईल. ह्याच्यामध्ये कुणी राजकीय दबाव आला तर आम्ही सुद्धा सगळे राजकारणी आहोत, तो दबाव सुद्धा मोडून काढायचं काम पुढच्या काळामध्ये निश्चितपणानं आम्ही करू, अशी ग्वाही या निमित्तानं देतो.
मौजे आगर हे सर्व धर्मीय चांगलेपणानं एकत्र राहणारं गाव आहे आणि ह्या गावामध्ये जयसिंगपूरमधील राहुल कांबळे आणि जयसिंगपूरमधील राहुल पवार आणि त्यांचा एक साथीदार पत्रकार इक्बाल इनामदार ह्यांचं हे संगनमतानं खंडणी लोकांच्याकडं वसूल करण्याचा हा धंदा आहे. आणि ह्याच पद्धतीनं जयसिंगपूर परिसरात तुम्ही आम्ही सगळे बघत असताना आगरमध्ये हा प्रकार त्यांनी सोमवारी मंगळवारी केला. येऊन त्यांनी तुमचं किती मिळत आहे, तुम्हाला एवढं मिळतंय, मग आम्हाला 5 लाख द्या, 6 लाख द्या, आम्हाला दर महिन्याला तुम्ही द्यायला नको का, तुम्ही इथं आमच्या इथं मिळवता, अशा प्रकारची सरळपणानं खंडणी रकमेची मागणी केली, धमकावलं. आमची माहिती घ्या, सगळीकडे आम्हाला जिथं जाऊ तिथं देतात आणि आमची ताकद तुम्हाला माहीत नाही, आणि अशा पद्धतीनं धमकी देण्याचा प्रकार त्यांच्या कॅम्पसमध्ये मौलानांच्या येऊन त्यांनी केला. आणि हे ज्यावेळी कळलं त्यावेळी आम्ही दुसऱ्या दिवशी लगेच येऊन इथं जयसिंगपूर शिरोळ पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरोधात मौलानांची खंडणीची तक्रार दाखल केलेली आहे. त्या तक्रारीचं काम सुरू असताना ह्या माणसांनी ज्यावेळी खंडणीची रक्कम मिळत नाही त्यावेळी परत मग जातीय द्वेष पसरवायचा म्हणून दुसऱ्या दिवशी ह्यांच्या एका संघटनेच्या एका सहीनं त्या ठिकाणी धर्मांतराचं काम होतंय, तिथे मी आंदोलन करणार म्हणून हे चोरावर जे मोर आहेत हे चोरांच्या धमक्या ह्या पोलीस स्टेशन मार्फत परत आम्हाला देण्यात आल्या. आणि आमच्या आगरमध्ये धर्मांतरणाचा, जातीवादाचा, हिंसेचा कसलाही प्रकार नाही. शांतताप्रिय सर्वधर्मीय एकत्र असल्यामुळं आज तुम्ही बघताय सगळे पत्रकार की आम्ही ह्या शिरोळ पोलीस स्टेशनच्या जे प्रमुख आहेत आज कदम साहेबांना, API Kadam साहेबांना या ठिकाणी सगळे आमचे मार्केट कमिटीचे सभापती साहेब आहेत सुभाषसिंग अण्णा राजपूत, आमचे लोकनियुक्त सरपंच आहेत तिथं अमोल चव्हाण आहेत, फतेहसिंग मोरे साहेब आहेत, आमचे रफिक जमादार आहेत, आमच्या जमातीचे आणि गावातले सगळे प्रमुख या ठिकाणी आज आम्ही इथं सह्यांचं निवेदन ह्या अधिकाऱ्यांना दिलंय. आम्ही त्यांना हात जोडून सांगितलंय, साहेब ही गुंडगिरी जयसिंगपूरपर्यंत आहे, जयसिंगपूरपर्यंत राहू दे, आमच्या ग्रामीण भागामध्ये ह्याचा अंश यायला नको, हे रोपटं लागायला नको आणि त्याचा तुम्ही बिमोड करा. ही संघटित गुन्हेगारी आहे, त्याच्यामध्ये पत्रकार पण आहेत. मी म्हणजे नाविलाजानं सांगतो मी पत्रकार असून सुद्धा, कारण ही माणसं येऊन भीती घालतात की ते आहेत तसे आहेत, त्यांच्या नादाला लागू नका, फार वाईट होईल तुमचं. हे पत्रकार भीती घालतात आणि पत्रकार ज्यावेळी एखाद्या अशा गुन्हेगाराच्या वतीनं, गुंडांच्या वतीनं येऊन आम्हाला भीती घालतात तर सर्वसामान्य माणूस भीतो. पण आगराची भिण्याची परंपरा नाही. हे फालतू गुंड आहेत, हे मातीचे गुंड आहेत, ह्यांना डबऱ्यात घातल्याशिवाय आगरचे ग्रामस्थ आता गप बसणार नाहीत. आम्हाला कोण मारायची धमकी देत असेल, खंडणीची धमकी देत असेल तर त्याला आम्ही भिणारे नाही.
अशा पद्धतीनं या निवेदनामध्ये आम्ही दिलं आहे. त्यांच्यावर कारवाई करायला सांगितलं आहे. जर आज उद्या त्यांच्यावर कायदेशीरपणानं कारवाई नाही झाली, आम्ही साहेबांना सगळ्या ग्रामस्थांनी हात उंचावून हात जोडले, अनेकदा हात जोडा सगळीवर, आम्ही नम्रपणानं सांगतो.